नमस्ते मित्रांनो आज आपण पाहणार आहोत जुने मराठी बालभारती इयत्ता सातवी स्वप्न विकणारा माणूस प्रत्येक मनुष्य आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी सतत धडपडत असतो स्वहिता बरोबरच समाजाच्या उपयोगी पडणारी व उदात्त हेतू असणारी स्वप्ने पाहावीत असा संदेश या पाठातून दिला आहे प्रस्तुत पाठ सावलीच घर्या या ललितलेख संग्रहातून घेतला आहे माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे असं आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ असे सगळेच लोक म्हणत असतात आता स्वप्न ही निर्माण करावे लागतात किती उत्पन्न होतात हे आपल्याला माहीत नाही स्वप्नांविषयी लोक काय काय बोलतात कुणी कुणी तर स्वप्नांना भलतच तुच्छ लेखतात भलती सलती स्वप्न पाहू नकोस असा सल्लाही देतात माझं तर म्हणणं असं आहे ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही जे स्वप्न आपल्याला समृद्ध करत ते बघण्यासाठी संवेदनशील मन असावं लागतं ज्यांच्याकडे असं तीव्र संवेदनशील मन असतं ती माणसं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात इतरांपासून आपल्याला वेगळं करतात स्वतः काहीतरी आदर्श बनून ते वावरतात नाही तर इतरांना आदर्श बनवतात पण अशा संवेदनशीलतेचा अभाव असणारी माणसं अधांतरीच तंगत राहतात ना धड इकडे ना धड तिकडे अशीच त्यांची अवस्था असते लोक तिला स्वप्नपूर्ती म्हणत असावेत बिना ध्यास बिना शिवाय असलेली ही स्वप्नाळ वृत्ती तशी घातकच नाही का बालपणी आम्हाला स्वप्नांचा खरा अर्थही काही कळत नव्हता पण स्वप्न या शब्दाशी आमचा परिचय झालेला होता रात्री झोपलं म्हणजे आपल्याला झोपेत जे, जे दिसत ते स्वप्न असत आणि ते काही खरं नसतं असं आम्हाला माहीत झालं होतं आमच्या लहानपणी कोणी एका गावाकडून एक स्वप्न ऐकणारा माणूस घोड्यावर बसून आमच्या गावाकडे यायचा त्याच्या घोड्याचा टबडक टबडक आवाज आला की आम्ही आवाजाच्या दिशेने धावत जायचो आमचं आकर्षण घोडा बघणं हे है असायचं पण घोड्यासोबत मिशीतल्या मिशीत, मिशीत हसणाऱ्या त्या माणसालाही बघणं व्हायचं तलाम रेशमी धोतर त्यावर तसाच जरीचा सैसर कुर्ता डोक्याला लाल पांढरा फेटा डोळ्यांवर चष्मा पायात चांबडी बूट घवाळ्या रंगाचा मिशा असलेला हा माणूस तसाच धिप्पाळ या स्वप्न विकणाऱ्या माणसाची आम्हाला गमतच वाटायची शिवाय कुतूहलपण त्यानं घोड्याच्या पाठीवर ठेवलेल्या मखमली कपड्यातल्या गाठड्याकडे आम्ही बघायचो हा माणूस आमच्या गावच्या पिंपळाच्या पारावर थांबायचा पाराला असलेल्या कडीला आपला घोडा बांधायचा घोड्याच्या पाठीवर आणलेलं मखमली कपड्यातलं गाठोड जवळ घेऊन चांबडी पिशीतलं पाणी घटाघटा प्यायचा आणि मग एटीत झाडाच्या पारावर बसायचा तेव्हा त्याच्या भोवती माणसांचा गराळा पडे त्यानं आजवर घोड्यावरून खूप प्रवास केलेला होता कित्येक प्रदेश पाहिले होते कित्येक डोंगर दऱ्या तुडवल्या होत्या भिन्न स्वभावांची आणि भिन्न संस्कृतीची माणसं पाहिली होती त्यामुळे त्याच्याकडे बोलण्यासारखं खूप काही असायचं त्यानं अनुभवलेलं समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किश्शांनी रंगवून फुलवून सांगायचा लोक त्याच्या गप्पांमध्ये स्वतःला विसरून जायचे त्याचं ते भलतच दिलखेचं बडबडणं आणि स्वप्नात धुंद भुंगवणं लोकांना भारी आवडायचं एकताना लोकांची मती कुंठित व्हायची आपण एकतर ते खरं की खोट या संभ्रमात ते पळायचे एकताना लोक तलीन होऊन जायचे त्याच्या त्या अनुभवी बोलांतून लोकांना निरनिराळ्या प्रांतांची रीतिरिवाजांची माहिती व्हायची त्यानं वर्णन केलेल्या प्रांतात ते मनानच भटकून येत जणू काही आपण स्वप्नातच आहोत असं त्यांना वाटत राहायचं मग बऱ्याच वेळानं तो ते मकमली कापडात बांधलेलं गाठोडं हळूच सोडायचा त्यात काजू बदाम किसमिस वेलदोडे सुपारी खारीक खोबरं वगैरे असायचं नाही म्हटलं तरी लोक घासाघीस करून छटाक पावशर विकत घ्यायचेच कधी, कधी तो गाठोड्यातला खाऊ सगळ्यात टिंगू मुलांना मुठमुठ वाटून द्यायचा आम्हीही त्याच्यावर भलतेच खुश व्हायचो तो निघून गेल्यावर मग लोक म्हणत हा बडबड्या आला की आपल्या तरतरी पेरून जातो त्याच्या बोलण्यानं जगाची ओळख झाल्यासारखं वाटत आपलं दुःख काही काळापुरतं का होईना विसरल्यासारखं होतं गोड गोड बोलून तो जसं त्याचं स्वप्नच आपल्या डोळ्यात उतरवून जातो पुढे मग लोक त्याला सपन इक्याच म्हणू लागले त्यालाही त्याच काहीच वाटे ना तोही मग गमती ना सपन घ्या सपन म्हणतच गावात शिरायचा आणि लोकांना रिझवून मेवा ऐकायचा काय झालं कळलंच नाही पण अचानक सपन इक्या गावात यायचा बंद झाला आम्ही रोज त्याची आतुरतेने वाट पाहायचो पण तो यायचाच नाही कधीतरी त्याचा विषय निघायचा अन गावातले सगळे लोक त्याच्याविषयी भरभरून बोलायचे महिने वर्ष उलटून गेली एके दिवशी अचानक एक, एक तरुण गावा गावात आला गावातल्या पारावर बसला गावातील पारावर बसलेले लोक त्याच्याकडे टकामका पाहू लागले तो तरुण सपन सारखाच दिसत होता तोच चेहरा तीच अंगकाठी जणू सपन गावात आला होता आम्ही सगळी मुलं पाराजवळ जमलो आमच्या गावातल्या सगळ्यात वृद्ध तात्यांनी त्याला विचारलं कोण रे बाबा तू कुठून आलास तो म्हणाला मी तुमच्या सपन विक्याचा मुलगा गुडघेदुखीच्या त्रासामुळे बाबा बऱ्याच वर्षांपासून गावोगावी जाऊ शकत नाहीत पण खरं सांगू का गावात जाणं तिथल्या लोकांना एकत्र जमवणं त्यांच्याशी बोलण्यासाठी सुखामेवा विकणं हे केवळ बाबांचं एक के निमित्त होतं त्यातून त्यांना खूप आनंद मिळत असे आपले अनुभव आपल्या जवळच ज्ञान इतरांना सांगावं माझ्या वडिलांचं स्वप्न होत लोकांची सेवा करण्याचा त्यांचा हा मार्ग मला खूप खूप आवडला नुकतंच माझ वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालं आहे गावगावी जाऊन वृद्ध आजारी लोकांची सेवा करायची असं मी मनोमन ठरवलं आहे बाबांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठीच मी तुमच्या गावात आलो आहे त्याचा आवाज बोलण्याची ढक हसणं आम्हाला सपन विकायची तीव्र आठवण देऊन गेलं आम्ही सगळे गहीवरून गेलो काय बोलावं हे कोणालाच समजेना असंही स्वप्न असतं एखादा माणूस असंही स्वप्न पाहू शकतो हे नव्यानच आम्हाला उमगलं होत धन्यवाद